Preview.
नागोठणे बाजारपेठेत प्लास्टिक व ताडपत्रींना वाढती मागणी. नागोठणे रोशन पत्की. नागोठणे विभागातील ग्रामीण भागात आदिवासी समाज मोठ्या संख्येने राहत असल्याने पावसाळ्यापासून बचाव करण्यासाठी घरांची दुरुस्ती करण्याची लगबग सुरू झाली आहे. काही घरे कुडाची, विटा मातीची असल्यामुळे दरवर्षीप्रमाणे घरांवर गायगोट्यासाठी, चुलीसाठी, खिडकी लाकडांसाठी आदी ठिकाणी प्लास्टिक किंवा ताडपत्रीची गरज असते. त्यामुळे प्लास्टिक व ताडपत्री खरेदी करण्यासाठी नागोठणे बाजारपेठेत ग्राहकांची गर्दी झाल्याचे दिसून येत आहे. मे महिन्यात पावसाने जोरदार सुरुवात केल्यामुळे प्लास्टिक व ताडपत्री बाजारपेठेत उपलब्ध झाले आहेत. पावसाळ्यात घरात पाण्याची गळती होऊ नये म्हणून परिसरातील नागरिक मोठ्या प्रमाणात प्लास्टिकची खरेदी करीत असतात. प्लास्टिकचा पन्हा 12 ते 15 फुटांचा असतो. काळ्या, पिवळ्या, निळ्या, सफेद रंगाचे प्लास्टिक देखील नागोठणे बाजारपेठेत मिळत आहेत. भर पावसात शेतात लावणी करताना याचा उपयोग होत असतो. शिवाय निळ्या रंगाचा प्लास्टिक व ताडपत्री मोठ्या प्रमाणात खरेदी केल्या जातात. निळी ताडपत्री जाड असल्यामुळे टिकाऊ असते. ताडपत्री मीटर आणि फूटमध्ये विकल्या जातात. तसेच त्यांचा पन्हा 4 फुटी, 6 फुटी, 8 फुटी, 12 फुटी असतो, अशी माहिती ताडपत्री विक्रेते संजय शेठ पुखराज जैन यांनी दिली.